होतं, एवढा पाण्याचा प्रेशर होता, सगळं खाली आलं होतं. तर मी आता ते बांबून थोडं वरती केलेलं आहे. आणि पाऊस इकडे खूप चालू आहे. तुमच्याकडे कुठं कुठं पाऊस चालू आहे मला कमेंट करून सांगा बरं सगळ्यांनी पटापट पटापट. हे बघा, खूप म्हणजे खूप असा पाऊस चालू आहे जोरात, भरपूर. काय झालंय पावसाला काय समजतच नाही. एवढा पाऊस येतोय तरी कुठून? खूप जोरात पाऊस चालू आहे, खूप जोरात. तुमच्याकडे कुठं कुठं पाऊस चालू आहे सगळ्यांनी कमेंट करा. या लवकर लवकर आपल्या लाईव्हला. काय चाललंय बाकी मंडळी सगळ्यांचं कमेंट करून सगळ्यांनी सांगा पटापट पटापट. चला लवकर लवकर या सगळ्यांनी लाईव्ह मध्ये. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हला. तुमच्याकडे आहे का पाऊस आता सध्या? इकडे खूप जोरात पाऊस चालू आहे सध्या, भरपूर जोरात पाऊस चालू आहे, भरपूर. एवढ्या पावसामध्ये काही ठिकाणी लोक दांड्या खेळतायत एवढ्या पावसात. खूप ठिकाणी पाऊस चालू आहे, भरपूर पाऊस चालू आहे. एवढा पाऊस मी कधीच बघितला नाही, कधीच.
हो का?
हो खरंच रे, खूपच पाऊस चालू आहे बाबा, भयानक पाऊस चालू आहे, भयानक.
घोंगडीला बांधीन तुझे पाय पाय पाय.
एवढा जोराचा पाऊस चालू आहे बाप रे. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हला. लाईक करा, कमेंट करा.
तुमची बोलण्याची टेक्निक वेगळी आहे
आपला लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. आणि सगळ्यांनी आपल्या मोबाईलवर दोन वेळेस टच करा.
आणि माझी वेगळी आहे.
लाईव्हला माझ्या आजच कुणी आहे नाही, काय झाले काय माहित, काल तरी बरे होते. चला स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं मित्रांनो. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी पटापट लाईव्हला लाईक करायचं आहे. या लवकर लवकर लाईव्ह मध्ये सगळ्यांनी पटापट.
नाही नाही म्हणतात आणि दाद्या मस्त एन्जॉय करायला फुल.
<laughs> सगळ्यांनी लवकर लवकर या लाईव्हला. चला स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. आपल्या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा मित्रांनो. अरे कसं कसं झालंय लाईव्हला रे, कोणी येईनात नाही, काय झालं बाबा? चला पटापट पटापट सगळ्यांनी लवकर लवकर या लाईव्ह मध्ये. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी.
उद्या तरी नाही यायला पाहिजे पाऊस.
या लवकर लवकर सगळ्यांनी लाईव्ह वर पटापट. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
लेकरांचं खेळायचं सगळं मन नाराज होतं.
चला पटापट पटापट सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्ह वर या. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. या पटापट लाईव्ह मध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. सर चला लवकर लवकर युट्यूब मंडळी सगळ्यांनी लाईव्ह वर या पटापट पटापट. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह वरती. चला पटापट, अजून कोणी आपल्या लाईव्ह वर आलं नाही तर मी वाट बघतो तुमच्या आपल्या लाईव्ह वर. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह वर सगळ्यांनी पटापट पटापट. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट. चला लवकर लवकर सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या लाईव्ह मध्ये, ज्याचं नाव आहे My Kiran Videos. तर या लवकर लवकर आपल्या लाईव्ह वर. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सगळ्यांनी सांगा.
आता बऱ्याच ठिकाणी एवढा पाऊस झाला असन, खरं वाहून जायचं.
चला पटापट पटापट सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्ह वर या. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट लाईव्ह लाईक कमेंट करा. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. या लवकर लवकर लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
तिच्या बांधून
सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. या लवकर लवकर लाईव्हला लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट पटापट. चला लवकर लवकर, सगळ्यांचंच मनापासून स्वागत आहे आपल्या लाईव्हवर. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा मित्रांनो. चला पटापट पटापट या लवकर लवकर. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईक केलं, thank you, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. या लवकर लवकर लाईव्हला लाईक करा. चला लवकर लवकर सगळ्यांनी पटापट पटापट लाईव्हला जॉईन व्हा. लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट.
तिची माय बी नाचायली.
वा, चला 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 पटापट पटापट या लवकर लवकर लाईव्हला लाईक कमेंट करा. स्वागत आहे लाईव्हला. नावकरी चाले बाबा किरण साहेब, welcome आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये.
दोघं बी नवरा बायको खेळले बी येते दोघं.
हा चला चला लवकर लवकर सगळ्यांनी पटापट पटापट या लाईव्हला लाईक करा. आमच्याकडे खूप पाऊस आहे, तुम्ही बघितला असेल. तुमच्याकडे पाऊस आहे का कमेंट करून सांगा बरं. तुमच्याकडे पाऊस आहे का कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट या लाईव्हला.
दोन तीन दिवस पाऊस सांगितलाय.
लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
बाई लेकराला खेळायला दांड्या उगाच पाऊस यायला मन नाराज झाला.
या लवकर लवकर. चला पटापट पटापट सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा. स्वागत आहे सगळ्यांना लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी पटापट पटापट लाईव्हला लाईक कमेंट करा प्लीज. सगळ्या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या. लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हला. सगळ्यांनी लाईक कमेंट करायचे आहे. चला लवकर लवकर या लाईव्हला पटापट पटापट. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. चला पटापट पटापट सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्ह मध्ये या. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. या लवकर लवकर लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. चला पटापट पटापट सगळ्यांनी पटापट लाईव्हला लाईक कमेंट करा बरं. या युट्यूब मंडळी सगळेजण आपल्या लाईव्हवर, सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा. भावांनो बहिणींनो पटापट लाईव्हला जॉईन व्हा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट.
सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हला जॉईन व्हा, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, लाईव्ह कोणी जाऊ नका. चला पटापट पटापट लवकर लवकर या लाईव्ह मध्ये. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. वाढला बाबा पाऊस. चला पटापट पटापट सगळ्यांनी लवकर लवकर या लाईव्ह मध्ये. लाईव्हला लाईक कमेंट करा. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये.
हाय हॅलो, स्वागत आहे लाईव्हवर सगळ्यांचं फॅमिली. चला या लवकर लाईव्ह मध्ये, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. लाईक कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लाईव्ह लवकर करा आणि पटापट सगळ्यांनी लाईव्हला जॉईन व्हा. सगळ्यांचं जेवण वगैरे झालं का नाही कमेंट करून सांगा.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला.
आमच्या इकडं खूप पाऊस चालू आहे आता सध्या.
चला लवकर लवकर लाईव्ह लाईक करा, कमेंट करा, या पटापट पटापट आपल्या लाईव्ह मध्ये.
हाय हॅलो, स्वागत आहे लाईव्हवर सगळ्यांचं.
चला पटापट सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर.
चॅनलला सबस्क्राईब, लाईव्हला लाईक करा.
सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे.
प्लीज लवकर लवकर लाईव्हला लाईक.
सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. चला पटापट पटापट सगळ्यांनी पटापट पटापट लाईव्हला यायचं आहे, लाईव्हला लाईक कमेंट करायचे आहे.
हाय हॅलो, लाईव्हला लाईक करा.
सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आपल्या लाईव्हवर.
स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये.
या लवकर लवकर लाईव्हला लाईक करा, कमेंट करा मित्रांनो.
भावांनो, तुमचं जेवण झालं का सांगा. पाऊस पाणी आहे का तुमच्या इकडं?
चला पटापट पटापट या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये.
कारण आमच्या इकडं खूप पाऊस चालू आहे आता सध्या.
आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सगळ्यांनी सांगायचं आहे. या लवकर लवकर लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
हाय हाय हॅलो हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं.
जेवण झाले का सगळ्यांचे कमेंट करून सांगा. तुमच्याकडे पाऊस आहे का?
पाऊस पण संपायला.
चला पटापट पटापट सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
हाय हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं युट्यूब चॅनलमध्ये. या लवकर लवकर लाईक कमेंट चॅनल सबस्क्राईब करा.
आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा.
पावसाला काही दमच नाही बाई, खूप झाले पाऊस.
या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांनी पटापट लाईव्हला या, लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी.
हो.
सगळ्यांचं स्वागत आहे. चला या लवकर लवकर लाईव्हला लाईक कमेंट करा सगळ्यांनी. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये.
हॅलो हाय, स्वागत आहे लाईव्हला. काय चाललंय बाकी फॅमिली?
चला पटापट पटापट सगळ्यांनी लवकर लवकर या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
झालं सगळ्यांचं जेवण? आता लाईक लाईक करा, स्क्रीनला डबल करून.
लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला.
हाय दादा.
लाईव्हला लाईक करा. चला शिशून खाली या. एक जण आहे, तिघ जण आपल्या लाईव्हला आहेत, तर शिशून खाली या प्लीज.
हॅलो हॅलो, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये फॅमिली. पाऊस पाणी आहे का तुमच्या इकडं? आमच्या इकडं खूप पाऊस चालू आहे जोरात. मुंबईला खूप पाऊस आहे. लाईक डन, thank you, धन्यवाद.
चला लवकर लवकर.
चॅनलवर नवीन असताल तर सबस्क्राईब करून ठेवा चॅनल आपल्या.
आणि आज दांड्याचा व्हिडिओ टाकलाय बघा.
हॅलो हॅलो हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं.
चला पटापट.
लाईक करत राहा.
करा सगळ्यांनी.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
ए आद्या, जा घरी आता. काकरायला लागला तरी पण तुला समजत नाही. दाद्या, दाद्या, आद्या जा घरी.
ए आद्या, आद्या लवकर घरी जा.
घरी जायचं, घरी जायचं सांगितलं तुला, जाय घरी.
दादू तू हे घरात.
पळ पळ घरी, ते वले बिले कपडे लय झालेत, पळ घरी.
ते डान्स लय भारी होता.
हा चल, तू हे कपडे बदली टाक या.
ते असा गरबा होता.
हा.
ते गरबा नाही नाही का, ते असं करत होते असं.
आद्या, ए आद्या.
ते असं असं पहिले, असं पहिले, मग असं हे नाही नाही पहिले असं.
हाय, हॅलो सोपन दादा, स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा. लाईव्हला लाईक करा.
चला पटापट शिशून खाली या की. शिशून खाली येतच ना बाबा, नुसते शिशूवर टपून बसलेत.
Thank you, like done, धन्यवाद. पाऊस पाणी आहे का तुमच्या इकडं?
एकच जण आहे फक्त खाली क्यूट परी, बाकीचे
आमच्या इकडं लय जोरात पाऊस आहे बाबा.
ए हा ते
दोघ जण कमेंट बॉक्स मध्ये या.
हाय हाय, हॅलो हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं.
लाईक करा
फॅमिली लाईक कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
सगळ्यांनी, लवकर लवकर लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. चला पटापट पटापट या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये. लाईव्हला लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट.
ए आद्या, ऐकायला आलं का? जा घरी, काकरायला लागला, जा घरी.
चला स्वागत आहे, स्वागत आहे.
आता खाली गेलो.
हॅलो हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं युट्यूब फॅमिली. लाईक कमेंट करा सगळ्यांनी लाईव्हला.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
स्क्रीन डबल टच करून लाईव्हला लाईक करा.
स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हवर. सगळ्यांनी पटापट पटापट या लाईव्हवर, लाईक करा, कमेंट करा.
परत नाही लागत, दुसरा लागत.
लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. मी वाढवतो तुमच्या आपल्या कमेंट बॉक्समध्ये.
मला पाणी भेटलं
सगळ्यांनी पटापट पटापट लाईव्हला या, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये.
पावसातून बाहेर जाऊ नका.
चला पटापट पटापट या लवकर लवकर आपल्या लाईव्हला लाईक करा.
नाही हो, बाहेर नाही जायचं पावसातून. टॉवेल घे, टॉवेल. हा घे, तेव्हा तिकडे टाकलंय.
सगळ्यांनी लाईव्हला लाईक कमेंट करायचे पटापट.
हॅलो, अरे
लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या. चला लवकर लवकर या लाईव्हला लाईक करा. सगळ्यांनी पटापट पटापट लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी.
हाय दादा, लाईक डन करा लाईव्हला.
लवकर लवकर या लाईव्हला.
स्क्रीन डबल टच करून लाईव्ह लाईक करा.
लाईक केलं, thank you.
चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. भावांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये.
चला स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये.
लाईव्ह कुठून बघताय कमेंट करा आणि पाऊस पाणी तुमच्या इथं आहे का नाही नक्कीच कमेंट करून सांगा.
या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर. लाईव्ह कोणी जाऊ नका. सगळ्यांनी पटापट पटापट लाईव्हला यायचंय, लाईव्हला लाईक कमेंट करायचे आहे. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला.
हॅलो, जेवण केलं मी.
चला पटापट पटापट सगळ्यांनी लवकर लवकर या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
हाय दादा, सचिन दादा, स्वागत आहे लाईव्ह वरती. लाईक करा सगळ्यांनी. स्क्रीन डबल टच करून लाईव्हला लाईक करा.
स्वागत आहे मित्रांनो लाईव्हवर आपल्या.
हाय, हॅलो हॅलो, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं.
या लवकर लवकर सगळ्यांनी लाईव्हवर.
काय चाललंय बाकी युट्यूब फॅमिली? चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या.
चला सगळ्यांनी पटापट पटापट लाईव्हला यायचंय, लाईव्हला लाईक कमेंट करायची आहे.
पाऊस जोरात चालू आहे आमच्या इकडं. लाईक डन करा.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये. लाईव्हला लाईक कमेंट करा पटापट पटापट.
हाय हाय, हॅलो हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला आपल्या युट्यूब चॅनलला.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट.
चला पटापट लाईव्हला लाईक करा. चला सगळ्यांनी स्क्रीन डबल टच करून लाईव्हला लाईक करा.
बरं चला बाय.
लाईव्ह कुठून बघताय कमेंट करा. हाय, thank you, धन्यवाद धन्यवाद.